आप तीनों कहाँ जा रहे हो?
नमस्कार, आज आम्ही आलो आहोत काळा घोडा बघायला. इथे छान फोटो काढले घोड्याबरोबर. हा आहे एंट्रन्स, काळा घोडा आर्ट फेस्टिवल या फेस्टिवलचं नाव आहे. इथे घोड्याचे वेगवेगळे चेहऱ्यांचे फोटो हे करून तिथे फोटो काढलेले आहेत. ही मोठी स्केल आहे. तिथे मैत्रीण छान एन्जॉय करते. अशा वेगवेगळ्या कलाकृती बनवल्या होत्या. इथे हा काळा घोड्याबरोबर पण फोटो काढला मैत्रिणीबरोबर. या काळा घोड्यावरनं या फेस्टिवलचं नाव काळा घोडा फेस्टिवल ठेवले आहे. हा स्ट्रीटवर असा फेस्टिवल असतो. इथे खूप छान छान स्टॉल्स असतात, हँडक्राफ्ट वस्तू असतात. आता ही जुनी टॅक्सी ह्याशी कलाकृती करून ठेवलेली आहे रोडवर. जुन्या आठवणी. आपली ही मुंबईची फिल्म सिटी, मुंबईची जान असं म्हणू शकतो आपण याला. इथे मैत्रिणीवर फोटो काढलेले आहेत. छान असं एक अख्ख्या स्ट्रीट डेकोरेट केलेलं आहे. तिथे वेगवेगळ्या कलाकृती उभ्या केलेल्या आहेत. हा काळा घोडा फेस्टिवल म्हणून घोड्यांची छान छान कलाकृती बनवून ठेवल्या होत्या. तिथे एस टी बूथ होतं, जी आपली जुनी आठवण आहे, ज्या आता कालबाह्य होणाऱ्या वस्तू आहेत त्यांची आठवण करणारा होता. तर अशा ह्या कालाघोडा फेस कालाघोडा फेस्टिवलमध्ये आम्ही सर्व मैत्रिणींनी खूप एन्जॉय केलं. खूप छान असं संध्याकाळचं वातावरण होतं. खूप लांबून लांबून माणसं येऊन हा काळा घोडा फेस्टिवल बघतात. त्यामुळे मी सुद्धा यावर्षी नक्की आवर्जून आले आणि याचा आनंद घेतलेला आहे. तुम्ही पण या आणि या काळा घोडा फेस्टिवलचा आनंद घ्या. आपला हा मुंबईचा फेमस असा काळा घोडा फेस्टिवल. तर हे पहा, छान असं ओडिसाचं स्टॉल होतं. हे आहे राजस्थानीचं स्टॉल. असे वेगवेगळे स्टॉल्स होते. पंजाबचं होतं, काश्मीरी वर्क होतं, फुलकारी दुपट्टेज होते अट्रॅक्टिव्ह. हे पाहे किती छान अशा पितळेच्या देवाच्या वस्तू आहेत. हे पॉट्स आहेत. असे वेगवेगळे खूप छान आणि सिलेक्टिव्ह असे आयटम्स होते. तसंच तिथे खूप छान असे कपड्यांचे, ड्रेसचे स्टॉल होते. खूप मजा आली. कलाकृती हे आता बघा, फुलकारी वर्कच्या दुपट्टे, ड्रेस, खूप असं छान आणि सुंदर होतं. वेगवेगळ्या राज्यांची इथं स्टॉल्स होती. त्यामुळे आपल्या देशाची सांस्कृतिक तशीच कला, काय म्हणतो, हँडमेड कलाकृतीच ह्याचं हे वैभव पाहून अगदी डोळे खूप छान दिपत होते आणि खूप छान वाटत होतं की हे सर्व मिळतं. हा क्यू आर कोड स्कॅन करून आम्ही आतमध्ये गेलो होतो. आपल्याला तिथे टाकावं लागतं आपण किती जण आहोत, काय आहोत असं. सेफ्टी खूप छान होती. आतमध्ये आम्ही सिक्युरिटीने आम्हाला चेक करून आतमध्ये पाठवलं. इथे पॉपकॉर्न म्हणा, ज्युसेस म्हणा, छान असे स्टॉल होते. भेळचा आल्या आल्या तिथल्या एक मुंबईमधल्या म्हणतात ना एक भेळ, तर ती भेळचा वास वगैरे खूप छान वाटलं. खान खाद्यपदार्थांचे पण. त्याचप्रकारे आम्ही संध्याकाळचे सात वाजले होते.
आणि काळा घोडा फेस्टिवलमध्ये आम्ही छान एन्जॉय केला. आता आम्ही परत सी एस टीकडे जाऊन ट्रेनने घरी जाणार होतो. त्यासाठी रस्त्यावर ट्रॅफिक आहे. जुन्या ह्या ज्या बिल्डिंग्स आहेत ते पाहून मुंबईचं एक वैभव आहे. त्यामुळे सी एस टीचं वैभव म्हणूया. खूप छान अशा सगळ्या बिल्डिंग्स पाहून खूप मजा येते आणि अशा प्रकारे छान हा फेस्टिवल एन्जॉय केला. भेटू आपण.